राम राम भावांनो, तर आपल्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी kanda भिजवतोय आता. kanda कसं भिजवतोय, पाणी चालू आहे कांद्याला. आज काय टाईम नव्हता, गावात हे लग्न होतं, त्याच्यामुळे मी गावात गेलतो. लगेच आलो की कांद्यात भिजवायला लागलोय. आता kanda भिजवायचं, सौर ऊर्जा असल्यामुळं kanda आता भिजवायला चालू केलेत. पुन्हा 5 वाजल्या की पाणी बंद होते सौर ऊर्जाचं. पुन्हा पाणी बंद झालं की हे लाल गवत तोडायचं, कापायचं, वैरण ही काढायची जनावरला. वडील गेल्यात गाया घेऊन. kanda भिजवायला चालू आहेत आता. कसं आहेत kanda भावांनो, आता बघा हो का फुगायला लागल्यात असं फुगलं कुठं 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 म्हणजे समजा फुगायला लागल्यात. इकडे बघा हो का, इथं असं फुगला ही कसं इथं मागणं लावलेलं आहे आता. आणि 15 दिवसात kanda निघून जातोय आपला. कसा आहे भावांनो आपला kanda, कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.